पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटाच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 एसी रूम्स, 3500 स्क्वेअर फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रमुख आणि ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीवर भाष्य करताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा फोन आल्याची माहिती दिली. मुख्यमंत्री फडणवीसांनी उपराष्ट्रपती पदासाठी राधाकृष्णन यांना पाठिंबा देण्याची विनंती केल्याचं शरद पवारांनी सांगितलं. तसेच निवडणूक आयोगाकडून आम्हाला फार काही अपेक्षा नसल्याचं पवारांनी म्हटलं आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे आज मतचोरीबाबत पराभूत उमेदवारांची एक बैठक बोलावली होती. या बैठकीत काही धक्कादायक माहिती समोर आली. त्यानंतर तातडीने पत्रकार परिषद घेतली. त्यावेळी शरद पवार म्हणाले, उपराष्ट्रपती निवडणुकीसंदर्भात उद्धव ठाकरे यांनी शरद पवारांना फोन केला. एनडीएच्या उमेदवाराला पाठिंबा देण्याबाबत दोघांना विनंती केली, अशी माहिती देवेंद्र फडणवीसांनी दिली. त्यावर बोलताना शरद पवार म्हणाले, मुख्यमंत्री फडणवीसांनी फोन करून राधाकृष्णन यांना उपराष्ट्रपती पदासाठी पाठिंबा देण्याची विनंती केल्याचं पवारांनी सांगितलं. नंतर राधाकृष्णन आमच्या विचाराचे नाहीत, पाठिंबा शक्य नसल्याचं फडणवीसांना सांगितलं आहे. आम्ही बी सुदर्शन यांचा उपराष्ट्रपती पदासाठी फॉर्म भरलाय. आमची मतं कमी आहेत तरी आम्हाला चिंता नसल्याचं शरद पवारांनी म्हटलंय. पण आम्ही नसले उद्योग करणार नाही. निवडणूक आयोग हे स्वतंत्र आहे, पण त्यांनी त्यांचे काम केले नाही, त्यामुळे आम्ही त्यांच्या विरोधात आंदोलन करणार आहोत. निवडणूक आयोगाकडून आम्हाला फार काही अपेक्षा नाहीत. निवडणूक याद्याबाबत आमचा अभ्यास सुरू असल्याची माहिती शरद पवारांनी दिली आहे. जितेंद्र आव्हाड म्हणाले की येत्या 15 दिवसात आम्ही Maharashtra तील सगळ्या चोऱ्या बाहेर काढणार आहोत. संगणकात नावे फीड करताना कॉमा डॉट 0 00 0 0 0 असे आहेत, काहीतरी फीड करावे लागतेच, यातून ते केले गेले. 17Aची माहिती मागितली तर कायदा करून टाकला आणि माहिती लपवली गेली.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.